शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व बातम्या पाहायला मिळणार आहेत. पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात राज्य सरकारने काय निर्णय घेतलेला आहे, तसेच इतर बाजारभावासंदर्भात सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. सबस्क्राईब केले की रोजची रोज बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. 2400 कोटींचे पीक कर्ज. खरीप तसेच रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना यंदा 2400 कोटींचे पीक कर्ज पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पीक कर्जाचा आकडा सध्या स्थितीला पाहायला मिळतोय. राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता. विदर्भात पारा 40 पार. पुढील काही दिवसात उष्णतेमध्ये होणार घट तसेच पावसामध्ये होणार वाढ. कोकण महाराष्ट्रामध्ये चांगली पावसाची शक्यता राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, जिल्ह्यांची नावे जाहीर. कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे आता 2 दिवसात वाटप होणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली आहेत. यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचे नाव असू शकते. मी नावे वाचून दाखवणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. अजून व्हिडिओच्या पुढे बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तसेच व्हिडिओला लाईक करू शकता. एकंदरीत ठाणे जिल्ह्यामध्ये आता 35 कोटी रुपये वाटप होणार आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये 19 कोटी तर रायगड या ठिकाणी 9 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता थेट जमा केले जाणार. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू पुन्हा आक्रमक झालेले आहेत. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू हे आक्रमक झालेले असून आता शेतकरी कर्जमाफी लवकरात लवकर व्हावी अशी मागणी ही आता बच्चू कडू यांनी धरलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन पीक विम्याची परताव्याची आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खरीप हंगामामध्ये अति पावसात नुकसान झाले, यात अनेक सोयाबीन कापूस उत्पादकांचे नुकसान झालेले होते. तर जळगाव या ठिकाणी शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. महत्त्वाची बातमी, टोमॅटोसाठी ठिबक सिंचनचा वापर, 45% पाणी बचत करा. सध्या जर पाहायला गेलं तर टोमॅटोसाठी ठिबक सिंचनचा वापर आता मोठ्या प्रमाणात. पुढील 3 वर्षे तरी कर्जमाफी नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा अजित पवारांच्या सुरात सूर. सध्या जर पाहायला गेलं तर अजित पवार यांनी मोठे वक्तव्य केले. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर जास्तीत जास्त 1800 रुपये आहेत, कमीत कमी 800 तर सरासरी 1300 रुपयांपर्यंत. शेतकरी कर्जमाफी लवकरात लवकर करा, बच्चू कडू आता मैदानात उतरलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्की सांगायचे आहे. शेतकरी कर्जमाफीवरून वातावरण पेटणार, सरकारचा यू-टर्न, स्वाभिमानी शेतकरी संघटना आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर 1550 रुपयांपर्यंत आहेत, कमीत कमी दर 450 रुपये. मोठी बातमी, शेतीसाठी सालगडी मिळेना, करारही गेले लाखाच्या पुढे, शेतकरी झाला हवालदिल, पशुधनाची विक्री. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आता सालगडी मिळत नसल्याचाच प्रश्न हा उपस्थित झालेला आहे.
राज्य सरकारचा मोठा निर्णय, राज्यातील शेतकऱ्यांना आता मदत थेट बँक खात्यात मिळणार, जिल्ह्याची नावे आली समोर. सध्या जर पाहायला गेलं तर कृषीमंत्री कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार आता फक्त आणि फक्त 1 ते 2 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात 2500 रुपये, काही शेतकऱ्यांना हेक्टरी 12,000, काहींना हेक्टरी 13,000 रुपये अशी रक्कम थेट आता दिली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तशातच आता हा निर्णय घेतला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे लवकरच वाटप केले जाणार आहेत. जिल्ह्यांची नावे जाहीर. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तूर या पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस तुम्ही पार्श्वबीज हे तूर नक्कीच बियाणे घेऊ शकता, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न मिळते. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना देखील मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळालेले आहे. जिल्हा अमरावती या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील विश्वास आहे. एक वेळेस पार्श्वबीज तूर हे बी तुम्ही घेऊन बघा. पाडवा झाला गोड, 20% आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना दिलासा. वीज 20% आता कमी. सध्यास्थितीला मंगळवारपासून टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार आहे. नववर्षापासून वीज प्रति युनिट 2.25 रुपये आता स्वस्त. मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांनाच दिलासा मिळाला आहे. महत्त्वाची अशी अपडेट आहे. राज्यामध्ये धो धो पावसाची शक्यता. होय, काही भागामध्ये हलकी गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. शेती कामे लवकरात लवकर उरकून घ्या, राज्यामध्ये पावसाची शक्यता वाढणार. आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मागणी. तहसीलदारांना दिले निवेदन. लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी. शेतकरी मित्रांनो, तुमचे कर्जमाफीबाबत काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. 2,250 कोटींचा पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात येणार. कंपन्यांना हिश्शापोटी 2852 कोटी रुपये देण्यास सरकारची मंजुरी. अखेर सरकारने निर्णय घेतलेला असून 1 कोटी शेतकऱ्यांचा विमा हा फेटाळलेला आहे. तसेच 2022 पासून प्रलंबित असलेल्या पीक विम्याची रक्कम यंदाच्या खरीप हंगामातील 2308 कोटी रुपये असे 2555 कोटी रुपयांची विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता, तुमचा जिल्हा सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही, आम्ही तुम्हाला माहिती नक्कीच देणार आहोत. अजून पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची पुढे नावे सांगणार आहे, त्याकरिता 2 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी मिळणार नसल्याचे स्पष्ट केल्यानंतर शेतकऱ्यांनी आता कर्ज भरण्यास थकबाकीदार शेतकऱ्यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विविध शाखांमध्ये गर्दी केल्याचे चित्र होते. कर्जमाफी करावी अशी मागणी. मोठी बातमी सोयाबीनबाबत. सोयाबीन खरेदी प्रस्ताव मान्य. दिंडोरीतील कंपनीने बेकायदेशीररित्या युरिया घेतल्याप्रकरणी कृषी अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश देखील दिलेले असून आता ही त्वरित चौकशी होणार असल्याची माहिती मिळते.
आ. काळेंनी धरले अधिकाऱ्यांना धारेवर, आवर्त प्रश्नी अधिकारी शेतकरी आढावा बैठकीमध्ये सुनावले खडे बोल. लवकरात लवकर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी जावेत अशी देखील शेतकऱ्यांकडून अपेक्षा आहे. महत्त्वाची बातमी, अखेर पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत ते जर पाहायला गेलं तर यामध्ये लातूर, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत वाटपास सुरुवात केलेली आहे. ज्यांच्या बँक खात्यात अजून पैसे आले नसतील काळजी नसावी, आता लवकरच बँक खात्यात पैसे देखील जमा केले जाणार आहेत. राज्य सरकारचा तसेच केंद्र सरकारचा मोठा निर्णय झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येत आहेत. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून जुंपली, आश्वासन पूर्ण करू, शिंदे विरोधक म्हणतात शब्द फिरवला. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून चांगली जुंपलेली आहे. शेतकरी कर्जमाफी होणार तरी कधी हा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कर्ज आहे का, हो किंवा नाही सध्या स्थितीला सांगू शकता. सध्या स्थितीला कर्जमाफीची गरज. खरीप आणि रब्बी 2022-23चा पीक विमा भरपाई आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय. यामध्ये वाशिम, अमरावती जिल्ह्याचा देखील समावेश. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे आहेत ती तुम्हाला सांगणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई पोटी शेतकऱ्यांना मदत दिली जाते. आता काही शेतकऱ्यांना 9,000, काहींना 11,000, काहींना 16,000 रुपये अशी जास्त रक्कम देखील देण्यात येणार आहे, तर काहींना 6,000 रुपये देखील मिळणार आहेत. अशी थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वर्ग केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील आता पैसे मिळून जातील, चिंता करण्याचं कारण नाही. अजून पैसे मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे पाहणार आहोत. महत्त्वाची बातमी आहे, 11 एप्रिलला आमदारांच्या घरासमोर टेंभे पेटून आंदोलन करणार. शेतकरी कर्जमाफी मुद्द्यावर आता बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी बच्चू कडू ही खूपच दिवसांपासून धरत चाललेले आहेत. सरकार निर्णय घेणार तरी कधी हा प्रश्न आता मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झाला आहे. 11 एप्रिलला आमदारांच्या घरासमोर आता टेंभे पेटवून आंदोलन करणार असल्याची माहिती. कांदा उत्पादक आले मेटाकुटीला. होय शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक मेटाकुटीला आले असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एकंदरीत जर विचार केला तर आता कांद्याच्या दरामध्ये काही ठिकाणी आता सुधारणा तर झालेली आहे, मात्र आता उन्हामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागणार नाही. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. खरीप 2022 2023-24 हंगामातील 80.110 मॉडेलनुसार 110%पेक्षा जास्ती नुकसान देय नुकसान भरपाई 231 कोटी 30 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. यामध्ये विचार केला तर आता भरपाई रक्कम ही मोठ्या प्रमाणामध्ये असून आता त्यापैकी 231 कोटी 28 लाख रुपये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून विमा कंपनी देण्यात येणार असल्याचे सांगितलेले होते. आता सध्या स्थितीला लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 200 कोटींहून अधिकचा निधी जमा केला जाणार आहे. यामध्ये बरेच जिल्हे हे पात्र ठरलेले असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तसेच एकंदरीत विचार केला तर आता हेक्टरी 13,000 रुपयांच्या आसपास देखील शेतकऱ्यांना पैसे मिळणार.
कर्जमाफीवरून कृषी मंत्र्यांनी हात झटकले. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीवरून कृषी मंत्र्यांनी हात झटकले असंच पाहायला मिळत आहे. एकंदरीत कर्जमाफी लवकर व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती, मात्र पाणी फेरले. शेतकरी कर्जमाफीची आशा आता मावळली. निवडणुकीतील आश्वासनाला हरताळ. महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह बँकांच्या अडचणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता यामध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. कर्जमाफीचा निर्णय सध्या तरी नाही. मोठी बातमी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, लाडक्या बहिणींना पैसे देणार, चंद्रशेखर बावनकुळे यांचे वक्तव्य. शेतकऱ्यांना कर्जमाफी तसेच लाडक्या बहिणींना पैसे देणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. जर याच वर्षी कर्जमाफीचा निर्णय घेतला तर राज्यातील शेतकरी वर्ग चांगला सुखावेल, कारण की शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून महायुती सरकारला देखील भरघोस सपोर्ट केला आहे. पीक विम्याची अग्रिम मिळणार, नुकसान तक्रारींची भरपाई कधी, किती आहेत तक्रारी पाहायला गेलं तर 49,701 शेतकऱ्यांच्या पीक विमा कंपनीकडे तक्रारी नोंदवलेल्या आहेत. यामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेला पीक विमा अग्रिम रकमेचा तिढा आता सुटणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. जर हा पीक विम्याचा तिढा सुटला तर दिलासा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. किमान 3 वर्षे तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अशक्य असं स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी थेट वक्तव्य केलेलं आहे. जेव्हा अजित पवार नेत्यांना फोटोसाठी मागे ढकलतात अशी देखील एक बातमी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, नमोचा 6वा हप्ता आला नसेल तर काळजी नसावी. येत्या 24 तासानंतर लवकरच पैसे जमा होतील, राज्य सरकारचा मोठा निर्णय. महत्त्वाची बातमी, ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत फार्मर ID काढावे, तहसीलदारांचे देखील हे पाहायला मिळत आहे. तसेच आता ॲग्रीस्टॅक प्रकल्पानंतर फार्मर ID काढणे गरजेचे आहे. जर तुम्ही फार्मर ID काढली नाही तर तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे इथून पुढील शेतकऱ्यांनी लक्ष देऊन ऐकावे, फार्मर ID काढून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजना बऱ्याच काही बातम्या सांगितलेल्या आहेत. कर्जमाफीबाबतच्या बातम्या आपण उचलून धरत आहोत, कारण की कर्जमाफी सध्या स्थितीला तरी होणार नाहीये, मात्र असं सरकारने सांगितलेलं आहे. मात्र जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आपण कर्जमाफी संदर्भात इतर महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. सध्या स्थितीला इतर योजनांचा देखील जास्त बोजा असल्यामुळे सरकार कर्जमाफी करू शकत नाही, हे देखील चित्र दिसून येत आहे. रोज अपडेट पाहायला.